मराठा उमेदवार आहे.
हा
जातीवर राजकारण चाललंय ना, मग जातीवर.
हा
पंकजाताई.
पंकजाताई का बरं? पंकजाताई का?
भाजप. जिल्ह्यामध्ये बघा सगळे त्यांचेच आहेत ना, कलेक्टर त्यांचा आहे, पालकमंत्री तेच आहेत, अहो पोलीसची गाडी. बजरंग बाप्पा.
का बरं बजरंग बाप्पा कशामुळे?
फेरपाळी उलट पालट करावं लागत ना एखादी बार.
पलटी कशामुळे पाहिजे नेमकं?
आता झाले ना दहा वर्ष, मग बदल पाहिजे ना.
दहा वर्ष झाले, आता बदल पाहिजे. नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra Prime मध्ये. आज मी Beed Loksabha मतदारसंघामध्ये फिरतोय आणि लोकांचा कौल आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेच्या मनातला खासदार नेमका कोणी आपल्याला जाणून घ्यायचंय. इथं बघू शकताय चहा उकळलेला एकदम गरमागरम आणि या चहा बरोबरच बीडचं राजकारण देखील उकळलेलं आहे. नेमका बजरंग बाप्पा की pankaja munde असं सध्या वातावरण पेटलेलं आहे की दोन्ही पार्ट्या तगड्या आहेत आणि जनतेचा कौल नेमका कोणाकडे आपल्याला जाणून घ्यायचंय. मामा, गाव कोणतं आहे?
हिरापूर.
हिरापूर. बाजाराचं गाव दिसतंय, गर्दी वगैरे असते सकाळी.
हा, बाजार. गर्दी गर्दी.
किती लोक येतात चहा प्यायला?
येतात बरेच.
बरेचसे लोक येतात चहाला सकाळ सकाळ.
हा.
आता चहा प्यायला आलेले आहेत बघा लोक आणि इकडे बसलेले सगळे पब्लिक, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत नेमका लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार कोण होईल बीडचा आणि जनतेचा कौल कोणाकडे ते आपल्याला जाणून घ्यायचंय. नमस्कार, झाले चहा पाणी?
नमस्कार. चालू.
बरं, आता लोकसभा निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. इथं ज्या ज्या गावात जाईल तिथं पहिल्यांदा बजरंग बाप्पाचंच खातं खोलतं आपण बघितलं व्हिडिओमध्ये. कशामुळे नेमकं बजरंग बाप्पा का बरं?
बजरंग बाप्पा एम कार्ड म्हणजे मराठा माणूस, त्याच्यामुळे.
हा, कुठेतरी जातीवर आलं इलेक्शन.
जातीवर कुठं आलं?
हा मग
जातीवर नाही ना, मराठा माणूस आहे ना.
बरं, मराठा माणूस असल्यामुळं बजरंग बाप्पा.
हा, पंकजाताई इकडे फिरतच नाहीत ना, इकडे येतच नाहीत.
पंकजाताई का नको? येतच नाही तुमच्याकडे. पण आता तुमच्या गेवराईचे स्थानिक आमदार पण पंकजाताई सोबत आहेत.
गेवराईचे आमदार.
हा, अमरसिंह पंडित आहेत, ते पवार आहेत, सगळे पंकजाताई सोबत आहेत. मग जनता कसं काय करणार?
पण आमच्या मनात बजरंग बाप्पाच आहे.
जनतेच्या मनात बजरंग बाप्पा आहे.
हा, बजरंग बाप्पा कुठं जाऊ दे नाही ते.
नेते कुठे जाऊ द्या. इकडं अजून काही मंडळीत. मामा नमस्कार, घेतला चहा वगैरे?
नमस्कार. हो, घेतला.
काय चाललंय एकंदरीत?
काय नाही, बरं आहे.
खुशी शेतकरी का नाराज आहे सरकारवर?
हो. नाही नाही, खुश आहे ना.
खुश आहेत.
हा.
मग कोण, बजरंग बाप्पा की pankaja munde?
नाही, पंकज मुंडे.
pankaja munde.
हा.
काय वाटतं, येतील निवडून?
आता काय सांगता येत त्याचं? आता आपण म्हणलं मग आपल्या एकमताने निवडून येणार आहेत का ते?
नाही, एकंदरीत बीडचं काय वाटतं तुम्हाला? आता चर्चा होत असेल ना पाहुणे रावळे,
आता चर्चा तर दुहीची तरी चालूच असते, दुहीची बी चालूच असती.
दोघांची पण चर्चा चालू आहे, पण तुम्हाला pankaja munde आवडतात.
हा हा.
कोणतं काम आवडतं मामा त्यांचं?
त्यांचं काम म्हणजे आम्ही भाजपचे पहिलेच कार्यकर्ते आहेत.
पक्षामुळे त्यांना मतदान.
पक्षामुळे मग त्यांचं खात होतो आम्ही, आम्हाला पगारी वगैरे अमुक तमुक आहेत, मग काय काय करायचं त्यांना?
अच्छा, पक्षावर खुश आहेत.
हा, बस.
भाजप पक्षावर खुश होऊन बाबा पंकजाताईंनाच मतदान करणार आहेत. इकडे आहेत अजून काही, त्यांना आपण जाणून विचारणार आहेत. मामा नमस्कार.
नमस्कार.
बर, लोकसभा निवडणूक आली आहे, कोणाला करायचं बीडचा खासदार?
हो, आले ना. बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
का बरं?
बजरंग बाप्पा का म्हणजे मराठा उमेदवार आहे.
हा हा
जातीवर राजकारण चाललंय ना, मग जातीवर चालून द्यायचं.
हा जातीवर चाललंय राजकारण कुठेतरी.
हा, जातीवरच चाललंय.
मग कोण येईल निवडून वाटतं?
बजरंग बाप्पा शंभर टक्के.
पण पंकजा ताईच्या माग लय मोठी ताकद आहे.
नाही ना, कोणची ताकद आहे? हे जी नेते जी पंकजा ताईच्या पाठीमागे आहेत, हे का आमच्या हाताला धरून मतदान करतील का?
हा हा
ते नेतेच राहणार त्यांच्या पाठीमागे. जनता कुठे?
जनता नाही त्यांच्या मागे,
जनता नाही ना आता ह्या वेळेस तर नाही, पुढं काही होईल बाप्पाच्या मागे.
जनता बाप्पाच्या मागे. तर या भावना आहेत लोकांच्या. काय वाटतं कोण होईल बीडचा खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय असं गावकऱ्यांनी ठरवलं सगळ्यांनी?
हा हो ना.
हा किती मतदान आहे मामा इथं?
आम्ही टाकळगावचे आहेत, हे हिरापूर आहे, इथं हजार बाराशे मतदान असेल.
हा तुमच्या इथं किती मतदान आहे?
हजार
हजार मतदान. किती मतदान होईल त्यातलं बजरंग बाप्पाला?
साडे नऊशे.
साडे नऊशे.
हो, साडे नऊशे
हजार पैकी हजार गावचं मतदान डिवाइड होईल, फक्त पन्नास मतदान जाईल असं म्हणतात. तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार यावेळेस?
pankaja munde,
pankaja munde. कोणतं गाव तुमचं?
पिंपळगाव.
पिंपळगाव. किती मतांनी दिली pankaja munde?
हं. आता ते तिथं सांगते ते, पण आमचं मदन पंकजा मुंडेला.
पण आता बाकीच्या मध्ये कामच नाही केलं.
म्हणून
कामच नाही केलं, फिरल्यात नाही
फिरलेच नाही.
ठीक आहे, नाही काम केलं तर राहिलं.
हे बघा पाठीमागं तुमच्याच मागं हे जवळ तुमच्या म्हणतायत पंकजाताई गावाकडे फिरकल्याच नाहीत.
हां, आम्ही आहेत पिंपळगावचे, ते आहेत हिरापूरचे.
हा
जवळ मग हिरापूरला तुम्ही येतात ना, येतात ना हिरापूरला, आलेत का कधी?
हिरापूर बाजाराचं गाव आहे, तुम्ही गावाला येतात, ते म्हणतात हिरापूरला आलेच नाही.
हा आहे ना, हा येतो ना.
पिंपळगावला आले कधी?
नाही आली.
मग कस काय?
मग
मग काय,
विकास आहे का नाही?
विकास काहीच नाही कुठं.
काहीच नाही तरी पण
हा विकास नाही, मग कशामुळे नेमका?
हां, नाही. कशामुळे असंच.
असं
असंच
हा
असं असंच कसं?
हा? असं कसं नेमकं कशामुळे कशामुळे असं म्हणतात?
हा असं काय ते त्यांना ते पगारी वगैरे पडत्यात त्याच्यामुळं.
हा पगारीमुळं,
हा पगारीमुळं, दुसरं काय नाही.
हा
हा
फक्त पगारीमुळं.
हो,
इकडे पेट्रोल भाव ते किती वाढले, सगळ्या काय गोष्टी झालेल्या तुम्हाला कळत शेतकरी.
बरं शेतकरी बाबा तुम्ही, शेती आहे का तुम्हाला?
हा आहे ना, आहे ना.
काय शेती खुश आहे शेतकरी सध्या?
हो, खुश आहे.
मालाला भाव चांगला भेटला सर.
चांगला भेटला.
आता पा काय पंकजा ताई पाऊस पाडणारच का?
कोण पाडणार आहे मग?
हा देव पाडीत नाही का पाऊस?
प पाऊस दुसरं कोणी पाडीन का? मग देवच पाडतो ना.
पंकजा देव आहे का तुमच्यासाठी?
आम्ही कुठे म्हणतो देव आहे म्हणून.
मग आता कसं काय म्हणले?
कुणाची भावना कुणीकडे असती, त्याचं काय, आपापली भावना आहे ते.
हा भावना भावना ज्याची त्याची भावना.
नाही भावना भावना हे पगारी पगारीमुळं दुसरं काय.
पगारीमुळे. इकडे अजून काही मंडळी आपण जाणून घेऊयात. काय वाटतंय, लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे, रान पेटलेलं आहे चांगलं, आता इलेक्शन जवळ आलं, तेरा तारखेला मतदान आहे.
हो हो.
कोण व्हावं वाटतं खासदार?
पंकजाताई.
पंकजाताई.
हो.
का बरं पंकजाताई कशामुळे नेमकं?
भाजप भाजपने एवढं सवलत दिली, हे दिले, नोकर भरती केली,
भाजप कोणती सवलत दिली?
राशन फ्री दिली.
मामा राशन भेटतंय का?
भेटते ना, कायला भेटते, कायला नाही भेटत.
हा सगळ्यांना
कायला भेटतंय कायला नाही भेटत.
हा
गोरगरिबाच काढून घेतले, गोरगरिबाच काढून घेतले.
हा काय सांगाल?
गोरगरिबांना दिलं काही.
काही दिलंय पण काही काढून घेतलं ना. आधीच्या आधीच्या सरकारमध्ये राशन भेटत नव्हतं सगळ्यांना.
काय काढून नव्हतं भेटत, नव्हतं भेटत.
हा सगळ्यांना नव्हतं भेटत.
आता भेटायला लागले.
आता भेटायला लागले.
आता दर कमी झालाय दादा.
काय दारिद्र्य रेषेखालील लोकांना फ्रीमध्ये
दारिद्र्य रेषेचं नाव उडून टाकलं त्यांनी.
उडवून नाही टाकलं, आहेत ना लोक.
पुढे नाही लोक. मामा, दारिद्र्य रेषेतले लोक वाढलेत का कमी करून टाकले?
कमी झालेत, कमी.
दारिद्र्य तसंच आहे, फक्त रेषा उडून टाकले.
रेषा उडून टाकल्यात.
हा काय सांगा, दारिद्र्य तुम्ही म्हणताय दारिद्र्य रेषा. आता किती लोक तुमच्या गावातले दारिद्र्य रेषेत? पहिले किती होते ना आता किती होते?
आता पाच सहाशे लोक आहेत ना.
पाच सहाशे लोक दारिद्र्य रेषेत गावातले.
हम्म.
कोणतं गाव आहे तुमचं?
हिरापूर.
हिरापूर. बर, तर पंकजाताई कोणचं काम आहे गावात असं आवडतंय तुम्हाला, चांगलं काम केलं पंकजाताई
पंकजा पंकजा मार्फत रस्ते झालेत, नाले झालेत, पाणी झाले.
गावामध्ये? रस्ते झाले गावात?
हो.
बर, इकडे अजून काही मंडळी आहेत, बघूयात. लोकसभा निवडणूक आली आहे, जनतेच्या मनात नेमका कोण आहे खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
बाप्पा
का बरं बजरंग बाप्पा कशामुळे?
मराठा गँग,
पण पंकजाताई का नको?
जातीवादी.
जातीवादी कोण करतोय जातीवाद?
हां, तेच करते पंकजाताई, धनंजय मुंडे जातीवादी ना, जातीवादी ना सगळे.
जातीवाद करताय.
बीड जिल्ह्यामध्ये बघा सगळे त्यांचेच आहेत ना.
हा
कलेक्टर त्यांचा आहे, पालकमंत्री तेच आहेत. अहो पोलीसची गाडी जर चालली तर त्याला जे भगवान असलं नाव की लगेच पोलिसाला गाडी सोडते.
हम्म
इतके जातीवाद चालू बीडमध्ये.
म्हणजे गाड्या पकडत नाही त्यांचं नावावर,
गाडी पकडत नाही त्यांच्या नावावर, पकडत नाहीत गाड्या.
तर यामुळे पंकजाताई नको आहेत.
पंकजा नकोच.
बरं, अजून इकडे बाबा आहेत, बाबाच्या काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहेत. राम राम बाबा, काय चाललंय?
राम राम. मजात आहेत.
कधी बाजार इथला?
बाजार मंगळवारी.
मंगळवारी.
हा, काम हिंडत होत.
काय काय काम करताय सध्या आता? इकडं तिकडं गप्पा मारायच्या, चहा वगैरे प्यायचा हॉटेलमध्ये.
हा, गप चहा प्यायचा चार टाइम, हिंडायचं.
हा, आता लोकसभा निवडणूक आली आहे, कोणाला करायचं खासदार मग?
हा, बजरंग बाप्पा.
का बरं बजरंग बाप्पा कशामुळे?
फेरपाळी उलट पालट करावं लागत ना एखादी बार.
कशामुळे पण आता
कशामुळे म्हणजे काय सारे तेच असेत का नेहमीच? आ, काय उलटी असं काय असं काय पाहिजे ना.
पलटी पाहिजे,
हा मग नका का तसं काही साऱ्या एक साऱ्याला या खाट्याच का सारं नेहमीच त्यांनाच का?
पलटी पाहिजे. सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
खुश असू नाराज असू काय असू पण पलटी करायची.
पलटी करायची.
हा.
तर या ठिकाणी बघू शकता बजरंग बाप्पा यांना निवडून द्यायचं म्हणतात सगळेजण, तेच म्हणतात की बहुतांश मत बजरंग बाप्पाच्या बाजूनेच गावखेड्यामध्ये भेटतंय. इकडे तरुण मुलांना काय वाटतं नेमकं? शाळेत जातो का दादा? कितवीला आहेस?
अकरावीला.
अकरावीला. काय चर्चा कोणाची?
बजरंग बाप्पाची.
बजरंग बाप्पा. का बरं
का म्हणजे तेच निवडून येणार आहेत.
येतील निवडून?
हा.
बर, इकडे अजून काही मंडळी काय वाटतं, कोण लोकसभा निवडणूक आली जवळ?
मी नवीन आहे,
असू द्या की नवीनला काय मतदान नाही काय?
मी मराठवाड्यातला आहे.
हा
तर अ, मराठवाड्यात पाणी आणणं जरुरी आहे.
हा
त्या हिशोबानं आमचं मतदान होणार मराठवाड्यात.
बरं, आता इथं बीडचं राजकारण तुम्ही बघितलं असेल, पंकज इथलं काहीच माहित नाही.
नाही, मला काहीच माहीत नाही इथलं. माझं गाव उस्मानाबाद आहे.
बरं, तुमच्या इकडे कोण आहे?
आमच्याकडं आहेत आता काय आपले
ओमराजे की पाटील?
पवन हो, ओमराजे आहेत.
ओमराजे
हो, आमच्या गावात तर ओमराजेंचंच आहे.
येतील निवडून ओमराजे.
काय सांगता येत नाही आता, काय सांगावं असं.
बर, अजून इकडे काही मंडळी आहेत, आपण सगळ्यांकडे जाऊयात, जाणून घेऊयात नेमका लोकसभा निवडणुकीत लोकांचं मत काय आहे आपण जाणून घेतोय. अं, नेमका खासदार कोण होईल, बीडचा खासदार कोण या विषयावर आपण चर्चा करतोय. आणि इकडे काही तरुण मतदार आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. मामा नमस्कार,
नमस्कार.
काय चाललंय मामा?
काय नाही, बरं आहे.
बर, काय झालं चहा पाणी?
हो,
मतदान आलंय जवळ तेरा तारखेला, कोणाला आणायचं निवडून यावेळेस?
मग येईल ना. आता काय आता सांगा, आता आपल्या हातात आहे का ते?
आहे ते सरकार ठेवायचं का बदलायचं?
हेच ठेवायचं ना.
आहे हे ठेवायचंय. मग काय पंकजाताई,
हा, काय असेल त्यांचं पक्ष.
आता पंकजाताई विरुद्ध bajrang sonavne असं आहे.
हा,
तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
आता त्याचं आता पब्लिक आहे, त्याचं काय सांगता येईल.
पण चालू सरकार चांगलं आहे, शेतकऱ्याच्या दृष्टीने चांगलं सरकार, वरच्याला आणि खाली
हा, चांगलं आहे ना. वरच्याला चांगलं आहे, खाली सुद्धा चांगलं. आता वरच्याला चांगलं असलं खाली चांगलं.
शेतकरी खुश आहे, शेतीमालावर भाव.
मग अहो, इथून माग काहीच नाही केलेलं ना शेतकऱ्यासाठी कोणीच.
हा हा हा
मग शेतकऱ्यासाठी चांगलंच आहे ना.
हो थांबा की दोन मिनिटं, थांबा ना तुम्ही दोन मिनिटं. हा,
शेतकऱ्यासाठी चांगलंच म्हणायचं ना, चांगलंच आहे म्हणजे.
चांगलं सरकार आहे शेतकऱ्यासाठी. बर, इकडे काही तरुण मतदार आहे, आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. नेमका Beed Loksabha निवडणुकीत खासदार कोणाला करायचंय, काय वाटतं कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हम्म.
का बरं बजरंग बाप्पा कशामुळे?
पा- कशामुळे म्हणजे पंकजाताईंनी काय केलेलं? खासदार होत्या पाच वर्ष ते त्या वेळेस.
पंकजाताई कधी खासदार होते, त्यांची बहीण.
प्रीतमा मुंडे होत्या ना. हा, त्यांनी काय केलेलं बीडसाठी?
हम्म हम्म पंकजाताई मध्ये एवढी वेळ संधी द्या मला,
नाही ना, आम्ही बाप्पाला संधी देणार त्यावेळेस.
बाप्पाला संधी द्यायची. बरं, तरुण मु- वर्ग सगळा तिकडेच आहे.
सगळं तिकडंच.
बरं, काय वाटतं कोण होईल खासदार बीडचा?
आपलं आहे तेच.
बजरंग बाप्पा. काय बरं पलटी कशामुळे पाहिजे नेमका?
आता झाले ना दहा वर्ष, मग बदल पाहिजे ना.
दहा वर्ष झालंय, आता बदल पाहिजे. बर, तर दहा वर्ष झाले, आता बदल पाहिजे. पंकजाताईवरती काही जनता इथं नाराज दिसते, काही लोक खुश पण आहेत, परंतु एकंदरीत जर चित्र बघितलं तर गावखेड्यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना जास्त पसंती दाखवली जाते. याचं कारण असं की सतत सतत तेच उमेदवार किंवा तेच तेच सरकार आणि दहा वर्ष झाल्यामुळं आता बदल कुठेतरी पाहिजे लोकांना, आणि त्या बदलाच्या भूमिकेतून आता bajrang sonavne यांना या लोकांनी पसंती दाखवलेली. नेमकं बीडच्या लोकसभा निवडणुकीत काय होतं हे पाहणं खूप महत्वाचं आहे. आपल्याला काय वाटतं नेमका Beed Loksabha निवडणुकीत खासदार कोण होईल, बजरंग बाप्पा की pankaja munde? याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका छान व्हिडिओमध्ये. नमस्कार.